बबिता, बाजारात चालली मी तर काय काय आणा लागन म्हटलं भाजीपाला सांगून दे मले, घेऊन येईन मग.
अं, भाजीपाला काय, हिरव्या मिरच्या, सांबार, टमाटर, अजून कांदे घेऊन ये जा. लसण अद्रक आहे घरी, लसण अद्रक नाही आणा लागत. आणि थोडा थोडा भाजीपाला तुमच्या मतानं.
असं असं ठीक आहे ना, थोडा थोडा भाजीपाला. आणि आलू गिलू आहे घरी का आलू आणा लागन?
आलू नाही आहे ह्या हप्ते, आलू नाही उरले तर आलू घेऊन ये जा तुम्ही. अं, फक्त लसण अद्रक आहे, लसण अद्रक नका आणजा.
हो हो ठीक आहे ना, माया मतानं भाजीपाला पाहतो मी, जे जे चांगलं वाटन ते ते घेऊन येतो. अन सोल्याची डाळ आहे पुरणाचा बनवाले? हा आहे का नाही आहे पाहून घे बरं डब्बा.
अं, नाही आहे आई, आत्ताच पाहिला मी डब्बा, सोल्याची डाळ नाही आहे तर डाळ घेऊन ये जा मग.
हो ना, एवढा मोठा सण आहे पोळ्याचा, पुरणाचा तर पहिले पाहिजे म्हणून म्हणतो. तर ठीक आहे ना, मी सोल्याची डाळ अन गूळ अन किराणा सामान घेऊन येईन थोडा थोडा.
अं, हो बाकीचं तर आहे म्हणा किराणा सामानमध्ये बाकीच्या डाळी गिळी, पण सोल्याची डाळच नाही आहे तर सोल्याची डाळ, जायफळ, लवंग, विलायची, खोबरा किस हे घेऊन ये जा.
अन तेल गिल तर घरीच आहे, तेल गिल नाही आणा लागत.
नाही नाही, किराणा सामान तर आहे घरी, जास्त नाही पाहिजे, जे मी सांगितलं ते ते घेऊन या थोडं थोडं.
बरं बरं ठीक आहे ना. नाही तर एक काम कर ना बाई, व्हॉट्सअपवर पाठवून दे मले, भुलून गिलून गेली तर. हा गोष्टी गोष्टीत आठवण नाही राहत. आणि एवढं मोठं सामान, हा भाजीपाल्याचं लक्षात ठेवन का किराणा सामानचं लक्षात ठेवन, हा अजून लेकरासाठी ते नंदी बैल बी पाय नाही, काय काय लक्षात ठेवन मी. तर एक काम करतो, व्हॉट्सअप कर मले न अजून काही सांगायचं असेल तुले तर पाठवून देजो माझ्या व्हॉट्सअपवर, घेऊन येईन मी.
अं, बरं बरं ठीक आहे, नाही मी व्हॉट्सअप करतो मग.
हो हो.
शांताबाई.
अमाय आली काय चंद्रकला? आली काय व चंद्रकला?
हो आली ना. अमाय पाय तू तयारीच व्हायची आहे काय? हा चालत नाही काय बाजारात? चाल ना पटकन चाललं जो, पाण्या पावसाचं. हा एक तर ढगाळ वातावरण आहे आज, चाल म्हटलं पटकन चाललं जो आणि बाजार करून येऊन जाऊ.
अहो येतो ना येतो, माई काय तयारी करा लागते. हा साडी बदलवतो झाली मग माई तयारी. हा साडीच बदलव नाही मले.
अं, चाल ना मग पटकन. काय शांताबाई तू बी घरातल्या घरात काय करत राहतं काय माहित बा. माय पाय बरं, हा कामही झाले, तयारी झाली आणि आली बी मी तुले बोलावाले.
ठीक आहे ना, जाय ना तू घरी जाय, थैला गिला घेऊन ये, पैसे गिसे घेऊन. मी येतो ना वडाच्या झाडापाशी. हा लवकर येतो मी साडी बदलवून.
अं, बरं बरं ये मग. हा लवकर ये जो, नाही तर वाट पाहत बसा लागन मले तिथं.
नाही नाही, आज वाटगीट नाही पाहा लागत, आज बाजाराचा दिवस आहे, आज ॲटो चालूच राहते. चाललो जाऊ ना भडकन कोणत्याही गाडीत.
अं, हो हो ये मग.
हो तू याच माग आली मी, साडी बदलवतो आणि आली बाजाराचा थैला आणि पैसे घेऊन.
अं, ठीक आहे ना.
प्रकाशचे बाबा, अ प्रकाशचे बाबा कुठं गेले हे काय माहित, बातच गायब होते, पैसे नाही देत ना काही नाही. बाजारात जावाचं आहे म्हणले. कुठं आहे हो तुम्ही?
इकडे ये शांती, इकडे आहे मी.
काय करून राहिले हो तिथं? कायले वर चढले म्हटलं? पाय गी घसरण तर पळान नाही काय खाली? हा एक तर सणासमोर पाय इचकून बसान.
अहो काही नाही शांते, संदूक ठेवलाय ना वर, तर तेच काढतो म्हटलं.
अन कायच्यासाठी काढून राहिलं तुम्ही संदूक? राहू द्या ना आता. हा खाली काढता वर ठेवता तेच काम आहे काय? राहू द्या.
संदूकचं काम आहे शांते, हा त्याच्यात बैलाचं सामान आहे म्हटलं, सामान सुमान ठेवलंय संदूक मध्ये, तर काढतो पाहतो ना आता बैलाचं सामान.
काय बाई काय माणूस आहे हे. हा नवीन सामान आणायलाच नाही पाहत ना, तेच चालू आहे बापदाद्याच्या जमान्यातलं, किती दिवसापासून तेच तेच वापरून राहिले, नवीन घेणंही नाही होत यायच्या तर. वारणीचा डब्बा काढन, ब्रश काढन, हा तेच दावे घेते, कलर करते, हा वाढवते आणि तेच बैलाले लावते. असं नाही का विकत घेऊन या नवीन नवीन मस्त. हा लोक नवीन नवीन घेते आणि किती मस्त सजावट करते बैलाची, आणि हे ऐकतच नाही, नवीन घेऊन या नवीन घेऊन या म्हणत. राहू द्या संदूक नका काढू, राहू द्या म्हटलं.
याच्यात बैलाचं सामान आहे म्हटलं, वार्निश, ब्रश अन गोंडे आहे, दावे आहे, तर ते आज पाहतो अन धुईधाय करून वाळू टाकतो. हा आजचाच दिवस आहे ना, आज वाळून जाईन दिवसभरात मस्त. अन उद्या मग कलर गिलर नाही करा लागणार काय?
काय हो दरवर्षी एकच एक सामान एकच एक सामान. हा तुमच्या बापाच्या काळातलं होय म्हटलं ते. हा कधीच होय ना काय होय तेच तेच वापरून राहिले तुम्ही. हा घेऊन घ्या ना नवीन आता. हा एवढे मोठे कास्तकार आहे, नवीन नाही घेणं होत काय तुमच्यानं? हा बैलाले राबराब वावरात राबवता, हा कष्ट करून घेता, बैलाचा घाम गाळता, फेस गाळता, हा किती मेहनत करून घेता, आणि त्याच्यासाठी सामान नाही घेणं होत काय नवीन? स्वतःसाठी सामान घेणं होते. हा मला हे लागते, मला ते लागते, हा मला दाढी करू दे, मला कटिंग करू दे, हा ते समजते तुम्हाला. आणि बैलासाठी, हा बैलाचा सण आहे एवढा मोठा, तर नवीन सामान घ्या ह्या वर्षी, तेच तेच नका वापरू.
काय शांती, एका दिवसासाठी पैसे खर्च करणं परवडते काय, तूच सांग बरं. हा बैलाचं नवीन सामान घेतो म्हटलं तर वीस एक हजार कुठंच नाही जात, पंधरा वीस हजार महाग आहे ना बैलाचंही सामान. शांते, बैलाचं सामान काही स्वस्त नाही आहे, लय महाग आहे. हा सामान घ्यायला जाईन ना मी तर पंधरा हजाराच्या वरच बजेट बसन म्हटलं. हा स्वस्त सामान नाही आहे आता. अन साधा झुलाच घेतो म्हणन ना मी तर पाच सहा हजार द्या लागन मले आताच्या टायमिले. अन साधा सुद्धा घेईन ना झुला तर तीन हजारापर्यंत भेटन एकदम पोतिऱ्यावानी. हा मग पाच सहा हजाराचा झुला होईन. मग झुला आहे, बाशिंग आहे, कवड्या, घुंगराच्या माळा, कासरे, मोरके, कसाट्या, मसाट्या, वेसना, अन घड्याला लावायची मोठी घंटी, आणि पायाले बांधाचे घुंगर, हा वारणीचा डब्बा आहे, ब्रश आहे, हा चमके आहे, फुगे आहे.
लागन तर लागू द्या ना पैसे, एकच वेळा जाईन ना. हा एक वेळा घेऊन घ्या, मग पाच दहा वर्ष काही घेऊ नका. आता हे सामान तर बापाच्या राजातलं होय. हा आणि आता जर घ्यान तर काय माहीत अजून किती दिवस टिकवान तुम्ही.
घेऊन घ्या झुला घेऊन घ्या नवीन. हा तेच ते धुता वाळू टाकता, कलरही गेला त्याचा आता. हा आणि काय तेच तेच वापरता तुम्ही? आपल्यापेक्षा तर ते बाकीचे लोक परवडले, विचार नाही करत बैलासाठी. हा मस्त फुगे आणते, चमके आणते, हा नवीन नवीन कवड्याच्या माळा आणते, हा घुंगरं काय सजवतेत म्हटलं बैल. आपलेही बैल चांगले दिसले पाहिजे. हा एवढी मेहनत करते वावरात, आपण त्याच्यासाठी करू नाही शकत काय दोन दिवस?
मग काय म्हणतो तू, राहू देऊ का हे सामान?
राहू द्या ना, काय थेच ते थेच ते हा थेच ते सामान वापरणं चांगलं वाटते काय व? हा बैल होय ते आपल्या घरातले सदस्य होय म्हटलं. आणि खास त्याचा सण आहे, बैल बैलाचा सण आहे ना. हा पोळा कायले म्हणते बैलाच्या सणाले, मान तर बैलाचाच आहे, तर मग त्याच्यासाठी तेवढं करू नाही शकत काय तुम्ही? हा ठेवून द्या आता हे सामान संदूकमध्ये लावून ठेवून द्या.
मग एवढे पैसे जाईन ना, पंधरा हजार रुपये चालले जाईन मग सामानमध्ये.
जाऊ द्या जाईन तर. हा बैलासाठी करा तेवढं. हा किती कमावून देते बैल आपल्याले, त्याच्यानं आपल्या घरात पैसा पाणी दिसते. हा बैलाच्यानं मेहनत करते वावरात.
हो यार शांती, ते तर आहे, बैलाच्या ना आपल्या घरी अन्नधान्य येते. तर बरं ठीक आहे, ह्या वर्षी घेऊनच घेतो ना मी. आज मस्त वरुडचा बाजार आहे, बुधवार बाजार, आज जातो आणि बाजारातून घेऊन येतो सामान.
नाही तर काय मग आज चालले जा बाजारात आणि मी बाजारात चालली.
अरे हो, तुले बाजाराले पैसे पाहिजे होते ना, घे ना मग, कितीक देऊ? अं, आठशे रुपये देऊ काय?
आठशे रुपयात काय होईन मग? हा आठशे रुपयात काय करन मी? एवढा मोठा सण आहे, सोल्याची डाळ घेईन. हा सोल्याच्या डाळीतच तर लय पैसे चालले जाईन माये. अजून काही थोडा थोडा किराणा सामान आहे आणि पोळ्याचा एवढा मोठा बाजार आहे आणि नंदी बैल बी घ्या लागन मले. हा चार जोड्या चौघा जणासाठी. आणि नंदी बैल घ्यायलाच जातो म्हटलं तर त्याच्यातच अडीचशे तीनशे रुपये त्याच्यातच जाईन. मग तीनशे रुपये नंदी बैल घेण्यात जाईन. आणि बाजार कायच्यात करन मग मी? बाजार करायला तर पैसे उरले पाहिजे मायाजवळ, त्या हिशोबानं द्या पैसे. हा द्यायचे असन तर, नाही तर मग राहू द्या बा, तुम्हीच घेऊन ये जा बाजार, मी काही जात नाही बाजारात.
नाही नाही तसं नाही सांगते, विचारून राहिलो मी कितीक देऊ. हा घे थोडी म्हणून राहिलो तुले आठशे रुपये घे न जाय. हा तुझ्या तोंडानं सांग ना कितीक देऊ.
द्या दोन एक हजार देऊन द्या, उरले पैसे वापस घेऊन येईन मी, काही खर्च नाही करत. जेवढे पैसे बाजारात लागन तेवढे पैसे लावन आणि बाकीचे पैसे वापस.
अं, बरं बरं ठीक आहे ना, घेऊन जाय, दोन हजार देतो मी, घेऊन जाय तू.
आणि हे सामान ठेवून द्या म्हटलं. हा आज चालले जा बाजारात आणि घेऊन या सामान सुमान.
हो हो जा ना तू, मी येईन थोड्या वेळानं आरामात.
हो कधी या तुम्ही बाजारात, आता या, थोड्या वेळाने या, चारक वाजता या, पण या नक्की.
हो हो येतो ना मी, सुनील लेगी पाहा लागन सोबती घेऊन येतो त्याले, थोडंसं सामान सुमान समजते भावटाव करणं. हा तो सामान सुमान घेत राहते तिथं.
हो तो घेत राहते, त्याच्यानं त्याला भाव समजते. तुम्ही घेतच नाही ना, एवढे मोठे शायनी आहे तरी. हा फक्त मनालेच आहे शायनी आहे.
बरं जाऊ दे यार, आता तू ताणी नको मारत जाऊ.
द्या मग पटकन पैसे, तिकडे चंद्रकला वाट पाहून राहिली असन. म्हणत असेन शांताबाई म्हणत होती साडी बदलवून येतो आणि अजून आलीच नाहीये, किती साड्या घालून राहिली तर.
ठीक आहे ना, तू साडी बदल तोपर्यंत काढून ठेवतो मी पैसे.
पटकन द्या, टाइम नका लावू.
नाही नाही, टाईम नाही लावत, पटकन देतो.
चला मग, आज आहे वरुडचा बाजार, बुधवार बाजार आणि शुक्रवारचा आहे पोळा, तर आता ह्याच बाजार पडते, तर चालली मग मी बाजार कराले. आणि तुमचा बाजार झाला काय? घेतले काय नंदी बैल तुम्ही पण तुमच्या लेकरासाठी नातवायसाठी? चला बा बाजारात जा तुम्ही.
बँकेत जा लागन का लेकाले पैसे काढाले? पैसे नाही आहे जवळ. पाच एक हजार असन तर पाच हजारात तर नाही होणार, बँकेतच जावा लागन. नाही ते एक काम करतो ना, ए टी एम मधून काढून घेईन. हो हो, ए टी एम घेऊन घेतो संग, ए टी एम मधून काढून घेईन. बँकेत कधी जाईन, कधी रांगेत लागन, हा लय टाइम लागते बँकेत. ए टी एम मधून काढून घेईन दोन मिनिटात. शांती, पैसे घे ना.
हो द्या ना.
बाजार गिजार तर मस्त भरला शांताबाई, पोळ्याचा बाजार.
हो ना, बाजार गिजार तर चांगलाच भरन. चाल ना मग आपण बाजार करून घेऊ.
अं, पहिले किराणा सामान घेऊन घेऊ. हा किराणा सामानले किती पैसे लागते काय लागते मग अंदाज राहते, नाही तर बाजारच करून घेईन आणि किराणा सामानले पैसे नाही उरत मग. त्याच्यानं म्हटलं चाल ना पहिले दाढी गिडी पाहू बाजारात.
बरं तसं कर मग, पहिले किराणा सामान घेऊन घेऊ आणि त्याच्या दुकानात ठेवून देऊ.
हो, आणि बाजारात थोड्याशा स्वस्तही भेटते ना, आपल्या हिशोबानं पाहतो आपण.
बरं बरं चालले का नाही, कुणीकडे चालतं मग?
चाल ना तिकडेच जाऊ.
बरं होय मग पुढं.
दादा आलू कसे दिले?
तीस रुपये किलो.
अमाय शांताबाई, हे तर रुपा होय.
एकटीच आली काय गड्या हे बाजाराले रुपा? झाला काय व बाजार?
नाही मावशी, व्हायचंच आहे ना बाजार, आत्ताच आली मी बाजार करायला.
एकटीच आली काय व बाजारात?
पाय बरं, रुपा तरी एकटी येऊन जाते, कोणाची वाट नाही पाहत, थांबत नाही. बरोबर आहे ना, पाण्या पावसाचे दिवस आहे, काय कोणाची वाट पाव, पटकन या लागते बाजारात, बाजार बाजार करून पटकन घरी.
नाही नाही मावशी, एकटी नाही आली मी, माहीत हे बी आले ना राणीचे बाबा, त्याले सामान सुमान घेवायचं आहे ना, बैलाचं सामान, तर चाल म्हणे मी बी येतो, तर चला ठीक आहे म्हटलं. मग आता ते गाडीवरच येत होते, तर चला बा तुमच्याच गाडीवर येऊन जातो मी.
हो हो, घरची गाडी असल्यावर मग काय लई ॲटोत जा.
नाही तर काय मग, त्यालाही बाजारात येवाचंच होतं आणि मलाही बाजारात येवाचंच होतं, तर चाल म्हणे तू बाजार करजो आणि मी सामान सुमान घेऊन घेईन म्हणे, आणि मग बाजार झाल्यावर थांबजो म्हणे तू गाडीजवळ.
नाही तर काय मग चांगलं काम आहे ना, मग कर मग बाजार, आम्ही बाजारच करून राहिलो.
आत्ताच आले काय तुम्ही?
नाही लय वेळ चाललो आम्ही बाजारात आलो, घुमलो थोडंसं बाजारात, किराणा सामान सुमान घेऊन ठेवलं आणि आता बाजार करतो.
अच्छा अच्छा, करा मग बाजार. हो पण बाजार इथं लय महाग आहे मावशी. हा भाजीपाला ये वीस रुपये पाव, पंचवीस रुपये पाव. हा आलू बी महागच आहे, कांदी महागच आहे. हा आजचा बाजार महाग आहे पण.
हं, हा हो आता महागच आहे ना भाजीपाला, महाग नाही तर काय मग. आता भाजीपाला आणि घेपर्यंत हा पाहिजो पुढच्या महिन्यात पाहिजो तू कसा भाजीपाला स्वस्ता होते तर. हा मग भाजीपाला निघन ना, मिरच्या, टमाटर, वांगे, हा बरबटीच्या शेंगा, गमचोड्याच्या शेंगा, वाद्याच्या शेंगा आता लोकांना लावले हा पावसाळ्यात, आता पुढच्या महिन्यात निघते. आता बार धरला ना, हा फुलं गिलं लागले बरबटीले, हा वाद्याच्या शेंगा.
हो पुढच्या महिन्यात निघतेच ना.
हो पुढच्या महिन्यापासून दोन एक महिने अजून बाजार स्वस्ता राहीन मग.
हो दोन चार महिने मग अजून महाग उन्हाळ्यात.
हो हिवाळ्यात मस्त भाजीपाला स्वस्त राहते, हिवाळ्यात खाऊन घ्या काय काय खावायचं आहे ते ते नाही काय.
ते तर आहे, पण एकच एक खाऊशा नाही वाटत ना. आता भाजीपाला महाग आहे तर आपण डाळी डाळी खाऊ बी बोर होतो ना, नाही खाऊशा वाटत. हा दोन तीन दिवस भाजीपाला पाहिजे आणि दोन तीन दिवस डाळी पाहिजे.
हो ते तर आहे. अं, कर मग बाजार रुपा.
हो मावशी बाजार करतो ना, त्याचे सामान सुमान घेऊन झालं म्हणजे जा लागन ना पटकन. वावरात जा लागन, वावरात जाऊन मग बैलासाठी चारा आणा लागन, चारा नाही आणून ठेवा लागन बैलासाठी.
अं, हो हो दोन दिवस तर बैलाले घरीच बांधून ठेवतो. हा तर चारा तर आणाच लागते. माहीत यायला सांगितलं नाही गळ्या प्रकाशच्या बाबाले चारा आणून ठेव जा म्हणून, काय माहीत त्याच्या लक्षात राहते का नाही राहत तर.
सांगून दे जा, चारा आणून ठेवून द्या म्हणा. हा बैलाले काय टाकान मग.
हो फोन लावून सांगून देतो ना त्याला. अं, बरं कर मग बाजार.
हो हो. अं, दादा कांदे कसे दिले?
दहा रुपये पाव.
बर.
चाल मग चंद्रकला आपणही बाजार करून घेऊ थोडा थोडा.
हो शांताबाई थोडा थोडा नाही तर काय मग थोडा थोडाच करायला लागते. लय मोठा बाजार करतो म्हटलं तर लय मोठे पैसे जाते.
अं, बोला बाई काय पाहिजे? सांबार, मेथी, पालक, कांदे काय पाहिजे म्हटलं? अं, मिरच्या पाहिजे बाई. काय रुपये पाव आहे? अं, मिरच्या काय वीस रुपये पाव आहे. असं असं. आणि पालक? अं, पालकची गड्डी कितीला आहे म्हटलं एक? बाई पालक महाग आहे, वीस रुपये पाव आहे, वीस रुपये पाव.
शांताबाई पावानं देते, गड्डीनं नाही देत. मग काय घेतं काय मग पालक?
हो हो घ्या लागन ना. पालकचे भजे नाही पाहिजे काय लेकरायले? हा लेकरायले बनवून द्या लागते डाळ भाजी नाही तर भजे. हा पालक घेईन ना. अन कांद्याची गड्डी कितीला आहे? अं, कांद्याची गड्डी आहे वीस रुपयाला एक. असं असं. हो आणि दोन जर गड्ड्या घ्या ना तुम्ही कांद्याचे तर पस्तीस रुपयाला पडन मग दोन गड्ड्या, पाच रुपये कमी. सगळंच आहे म्हटलं माझ्या दुकानात. पालक आहे, मेथी आहे, मिरच्या आहे, कांद्याची गड्डी आहे, शेपूची भाजी आहे. हा काय काय पाहिजे तुम्हाला सांगा. आणि तुम्हाला तर माहीतच आहे फ्रेश माल भेटते म्हणून. हा एकदम फ्रेश माल राहते माझ्या दुकानात. हो हो इथंच येतो ना मी तुमच्याजवळ. बरं द्या मग अर्धा किलो पालक करा आणि कांद्याची एक गड्डी देऊन द्या आणि मिरच्या करा एक पाव. आणि सांबार, सांबार नाही घेत काय? सांबार घेऊन घ्या ना. बरं दहा रुपयाचा सांबार देऊन द्यायचा. अं, ठीक आहे ना. अं, चंद्रकला तू काय घेत?
मी सांबार घेतो आणि मिरच्या घेतो.
अं, बरं बरं.
अं, मला एक पाव मिरच्या दे जा आणि सांबार देऊन द्या दहा रुपयाचा.
अं, ठीक आहे ना, देतो देतो.
बरोबर दिले ना गड्या पैसे. कांद्याचे झाले पस्तीस, एक पाव मिरच्या वीस रुपयाचे, पस्तीस आणि हे वीस, किती झाले गड्या? साठ रुपये, पाच रुपये कमी साठ रुपये ते. आणि पालक चाळीस रुपये, साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर, शंभर आणि दहा, बरोबर आहे एकशे पाच रुपये. सांबारचे दहा रुपये. पाय बरं काहीच नाही घेतलं. हा थोडं थोडंच घेतलं तरी गेले एकशे पाच रुपये. हा अर्धा किलो पालक चाळीस रुपयाचे, हा पालकचे झाले चाळीस, सांबार दहा रुपयाचा झाले पन्नास रुपये, आणि मिरच्या वीस रुपयाचे, साठ सत्तर त्याच्यात गेले सत्तर, आणि कांदे दोन गड्ड्या, दोन गड्ड्याचे झाले होते पस्तीस रुपये, सत्तर ऐंशी नव्वद शंभर आणि एकशे पाच, बरोबर आहे हो एकशे पाच रुपये.
नाही तर काय मग शांताबाई, हा इच्छा इथं शंभरची नोट द्यायला लागली ना तुले.
नाही तर काय मग, पैसे येवाले टाइम लागते पण जावाले काहीच टाइम नाही लागत. हा एका मिनिटात जाते म्हटलं पैसे, एका मिनिटात. बरं चाल मग समोर पाहू भाजीपाला.
हो हो चाल ना चाल समोर जाऊ. शांताबाई घेतं काय भातकं?
आतापासून पहिले बाजार करून घेऊ ना. हा बाजार करून घे, मग घरी जायच्या वेळेस भातकं घेऊन घेऊ.
अं, बरं चाल मग. अन मी हे म्हणत होते, पोळ्याले म्हटलं पैसे नाही पाहिजे काय?
कायले हो पोळ्याले कायले पैसे पाहिजे बाप्पा, जुवा खेळाले?
काय हो शांताबाई, मी काय जुवा खेळायला जाईन काय? याच्यासाठी म्हटलं लेकरं नाही येत काय घरी, अन बैलाच्या जोड्या येईन तर जोड्यावाला नाही द्या लागन. हा वीस वीस रुपये तीस तीस रुपये. हा आता पहिल्यासारखं राहिलं काय, एक रुपया घेन दोन रुपये घे. हा आता आपल्याला शरम येते एक रुपया आणि दोन रुपया देवाले.
अमाय हो गड्या, चिल्लर पाहिजे मग बैलावाले देवाले.
हो तर करून घे ना मग. हा एखाद्या दुकानात मागून पाहू बरं, दुकानात भेटून जाईन तर भेटून जाईन यायच्या जवळ.
एक काम करू आपण, किराणा सामान घेऊन ठेवलाय ना त्याच्या दुकानातून मागू आपण.
अन नाही देणार तर मग काय करतं?
दिन हो देऊन देईन, त्याले समजते आपण काय नेहमी नेहमी मागतो काय त्याले. आता पोळ्याचा सण आहे, चिल्लर पैसे पाहिजे. हा पहिल्या दिवशी जोडीवाले द्या लागते. हा कदाचित त्याले तीस तीस रुपये वीस वीस रुपये लेकरायले, हा कोणी कोणी पन्नासही मागते शंभरही मागते, हा देवाच लागते मग.
हो आणि दुसऱ्या दिवशी लेकरं येते मग पोळी मागाले, पोळी द्या पोळी. हा लेकरायला द्या लागते दहा दहा रुपये.
नाही तर काय मग. बरं झालं वेळेवर आठवण आली तुले तर. हा नाही तर मग गावात कुठं चिल्लर भेटते. हा लहानसं दुकान आहे, चिल्लर नाही राहत ना काहीच नाही.
अं, कुठं राहते द्याले नाही पाहत, आम्हालेच पाहिजे म्हणते लेकरायले देवाले. हा त्याच्यानं म्हटलं का बाजारातून घेऊन जाऊ.
ठीक आहे ना, चाल मग पुढं जाऊ.
अं, हो हो झाला बाजार. दादा द्या बरं वीस रुपयाचा चिवडा द्या आणि वीसची जलेबी.
ठीक आहे ना बाई.
मले द्या एक पाव चिवडा, एक पाव जलेबी, वीस रुपयाचा बुंदा दे जा आणि वीस रुपयाचे भजे देऊन द्या.
अं, मले दे जा दहा रुपयाचे भजे.
हो हो देतो देतो. अजून काही पाहिजे काय? बालुशाही, मोतीचूरचे लड्डू?
अं, नाही नाही बालुशाही नाही पाहिजे.
अं, बरं बरं.
बाजार झाला आता, चाल मग चंद्रकला किराणा सामान घेऊन घेऊ. हा आपले थैले ठेवले आहे ना तिथं.
हो शांताबाई चाल ना बाप्पा, आठवणीनं घेऊन जाऊ, पैसे गिसे देऊन ठेवले.
हो ना, माय सोल्याची डाळ आहे ना. हा नाही तर भुलून गिलून जाईन तर राहीन माय पुरणाचं बनवायचं.
नाही असं कसं बोलू, चाल आता तिकडे जाऊ.
हो चाल मग.
रुपा झाला बाजार?
हो झाला बा, केला बाजार आता थोडा थोडा. अं, तुमचा झाला काय बाजार?
हो आमचाही बाजार झाला, आता हे किराणा सामान घेऊन ठेवलाय दुकानात, तर तिकडेच जात होतो आम्ही.
हा काय अन मावशी नंदी बैल घेतले काय तुम्ही?
माय ओ माय, पाय मेन वस्तूच भुलली ना मी. हा मेन सामानच भुलली. घरून येवाच्या पहिले नंदी बैल घेवायचा आहे, नंदी बैल घेवायचे आहे हा लेकरासाठी. आणि आता पाय बाजारात आली, पूर्ण बाजार घुमली, आपण नंदी बैल नाही घेतले मी ना.
हो मला बी नंदी बैल घेवायचे राणीसाठी, तर चालता काय पाहू मग.
बरं चाल ना मग चंद्रकला, चाल पहिले नंदी बैल घेऊन घेऊ, मग घरी जायच्या वेळेस किराणा सामान घेऊ. आता कुठं वागवतं ओझं.
हो हातही दुखून जाईन संग संग, एक तर बाजार करता करताच हात दुखून जाते.
पाय व रुपा, चांगलं झालं बाई तू भेटली मले तर. हा एकदम देवासारखी भेटली मले. भुलली होती मी आता. अन गण्या घरी गेल्याबरोबर आजी नंदी बैल आणले काय, आजी नंदी बैल आणले काय, हा तिन्हीचे तिन्ही लेकरं विचारले असते मले.
काही नाही होत मावशी, हा चला आता घेऊन घेऊ, चला ना मग एकाच दुकानात घेऊ तर भावही करता येते. हा बरोबर भाव कराल कर जा तुम्ही.
नाही तर काय मग एका आपण पाच सहा जोड्या घेऊ. आता मी किती जोड्या घेईन, मी चार जोड्या घेईन चार लेकरासाठी, आणि एक तू घेजो, तर अलग अलग नाही घेऊ, पाच जोड्या मागू, पाच जोड्या घेतो म्हणा. हा तर बरोबर पैसे कम करते, नाही तर मी चार जोड्या घेईन तर मला कमी पैसे लावन, आणि तू एक जोडी घेशील तर तुले मग एका जोडीचे जास्त पैसे घेतेत ना.
हो मावशी हे गोष्ट तर बरोबर आहे, तर पाच जोड्याचे पैसे तुम्ही देऊन दे जा, मग मी एका जोडीचे देऊन देईन तुम्हाला, ठीक आहे?
हो हो चाल मग आता संग मग जाऊ.
हो चला मग. अरे वा मस्त मस्त नंदी बैल आहे इकडे. शांता मावशी कलर गिलर छान आहे, मस्त आहे.
हो ना मस्त आहे गड्या नंदी बैल, पाय बरं किती मस्त मस्त आले बाजारात. हा आजचा बाजार मस्त आहे, जिकडे पा तिकडे नंदी बैल नंदी बैल, हा पूर्ण बैलाचाच सामान दिसते ना.
हो दिसत नाही तर काय मग.
या या बाई या या, बोला काय पाहिजे?
अं, दादा आम्हाला नंदी बैल पाहिजे.
अच्छा अच्छा, पहा ना तुम्ही, तुम्हाला कोणते घ्यायचे आहे तर पहा तुम्ही. पहा जे सगळ्यात खाली आहे ते आहे पन्नास रुपये जोडी, आणि त्याच्या वर जे आहे ते आहे सत्तर रुपये जोडी, आणि त्याच्या वरचे जे आहे ते आहे शंभर रुपये जोडी.
बापरे रुपा लय महाग आहे वा.
अं, पहा ना तुम्ही, तुम्हाला कोणते पाहिजे तर या म्हटलं, जवळ या पाहून घ्या. नंदी बैल चांगलं आहे म्हटलं, एक नंबर आहे, पहा नाही लागत, विचार नका करू. कलर गिलर छान आहे आणि मालही तुम्हाला चांगलाच भेटन माझ्या दुकानात. या ना तुम्ही बाई, समोर या पाहून घ्या.
रुपा पाय ना कोणते नंदी बैल चांगले दिसते तुले तर, हा कोणते चांगले वाटून राहिले?
अं, मले काय मावशी जे मागचे आहे का नाही ते आवडले. हा बैल थोडेसे मोठे आहे आणि पावा देखाले चांगले दिसते. हा मस्त झूल, गळ्यावर डिझाईन, हा शिंग विंग व्यवस्थित आहे. आणि समोरची चांगले आहे पण ते मागचे पाहू ना.
हो समोरची चांगले आहे म्हणा, पण कलर कमी आहे हा समोरच्या बैलाले, शिंगालेच आहे, आणि मंदातली चांगले आहे ना साधारण.
हो मंदातली चांगली आहे, सत्तर रुपये जोडी. पण तेच पहा ना वरचे, हा पन्नास रुपये जोडी लाव म्हणा, पन्नास रुपये लावते ते, त्याचा तोंडाचा भाव आहे सांगाचा, म्हणून तर पहा तुम्ही पाच जोड्या घेतो म्हणा. हा पाच जोड्याच्या नावावर बरोबर देते.
हो ते तर आहे, ते लोक काय डबल न किंमत सांगते. अं, दादा हे मागची जोडी आवडली आम्हाला, शंभर रुपये जोडी म्हणतात हे, तर बरोबर लावा ना बा.
अं, किती देता म्हणता तुम्ही, किती रुपये?
अं, पन्नास रुपये.
बापा बापा पन्नास रुपये काय बाई, काही बोलता काय? पन्नास रुपयाला येते काय म्हटलं ते जोडी? हा पन्नास रुपयावाले पाहिजे असेल तर समोरचे घ्या, पहिले सांगितलं होतं तुम्हाला. हा पन्नास रुपयेवाली जोडी समोरची होय म्हणून.
हो सांगितलं तर तुम्ही बरोबर आहे म्हणा, आधीच सांगितलं आम्हाला, पण आम्हाला तेच आवडले ना शंभर रुपयेवाले, तर मला एक जोडी नाही पाहिजे म्हटलं, मला पाच जोड्या पाहिजे, पाच.
अच्छा अच्छा पाच पाहिजे काय? बरं घेऊन जा ना, पण पन्नास रुपये लय कमी झाले बाई, वीस रुपये तरी वाढवा त्याच्यावर, सत्तर रुपयाला लावतो मी.
बरोबर आहे ना दादा, देऊन द्या ना आता पन्नास रुपये.
पहा बाई आतापर्यंत पंचवीस जोड्या विकल्या मी, हा पण सगळेले शंभर रुपये जोडी विकली म्हटलं मी, एकही रुपया कमी नाही घेतला त्याच्याजवळून. हा पण तुम्ही पाच जोड्या घेऊन राहिले एका ना, त्याच्यानं मी तीस तीस रुपये कमी करून राहिलो, नाही तर कमी नाही करत मी. घ्यायचं असेल तर सत्तर रुपये जोडी लावतो मी, नाही तर मग राहू द्या. हा बैल पहा म्हटलं किती चांगले आहे ते, हा नंदी बैल दुसऱ्या दुकानात जाल तर तुम्हाला भेटणार नाही म्हटलं, असे बैल आहे.
अं, काय करतो रुपा, घेता काय मग घेऊन घे, वीस रुपये तर जास्त द्या लागते. हा वीस वीस रुपये जास्त जाईन एका जोडीवर.
घेऊन घेऊ ना मावशी, परवडते ना, पाच जोड्या घेऊन राहिलो, देऊन देईन मी सत्तर रुपये, तर पैसे देऊन द्या जा मग तुम्ही.
अं, बरं बरं ठीक आहे ना, काही हरकत नाही, देऊन देईन मी पैसे. अं, किती होते गड्या पाच जोड्याचे? अं, पन्नासच्या हिशोबानं पाच जोड्याचे अडीचशे होते, आणि त्याच्यात वीस वीस रुपये ॲड करा, पाच जोडीचे वीस वीस रुपये म्हणजे शंभर रुपये नाही?
हो पाच जोडीचे शंभरच होते ना.
हो तर अडीचशे रुपयामध्ये शंभर रुपये ॲड केले तर साडेतीनशे रुपये होते मग.
हो तेवढेच होते ना, तेवढेच होते.
अं, बरं दादा देऊन द्या मग, तेच पाहिजे आम्हाला वरच्या जोड्या, पाच जोड्या देऊन द्या.
शांताबाई त्या भाऊले नको मागू, तू पाय तुझ्या हातानं. हा ते काय शिंग तुटले न पाय तुटले कसे देऊन देईन पकडन. हा तू पाय तुझ्या हातानं चांगल्यानं कसे आहे काय आहे, कलर इथं निघार आहे का काय आहे, हा चांगल्यानं पाहा लागते ना ती पाहू पाहू. अन म्हटलं दोन जोड्याचे पैसे मी देईन काय शांताबाई?
राहू दे ना व, कायले देतो तू बी, राहू दे.
नाही नाही शांताबाई, आता चार लेकरं आहे तर दोन लेकराले तू ऐकून, दोन लेकराले माय ऐकून. हा माय बी नातू नातीन होय ना, तर दोन लेकराले माय ऐकून.
घेऊन घ्या ना मावशी, आता घेऊन देतो म्हणते तर घेऊन घे जा दोन जोडीचे पैसे. हा घेऊन घे जा.
अं, देऊ काय शांताबाई पैसे?
राहू दे ना व, राहू दे ना, कायले पैसे देत. हा भेंड्या विकायला गेली होती मी तर चारशे रुपये झाले मायाजवळ. हा ना कायले पैसे पाहिजे?
झाले तर झाले, हा तुया कामी पडन ना पैसे. हा राहू दे, दोन जोडीचे मी देऊन देतो. हा दीडशे रुपये आहे माझ्याजवळ, देऊ काय? आत्ताच देतो.
राहू दे, घरी गेल्यावर देजो म्हणले, आता काही देऊ नको याच्या पुढं. हा याच्या पुढं देतं काय तू बी, देखारा करतं काय याले?
नाही तर काय मग मावशी, थांबून जा ना तिकडे बोलू.
नाही तर काय मग, नाही तर तो समजून जाईन.
अं, बरं ठीक आहे, पण घ्या लागं ना, पहिले सांगतो मी, नाही तर मग राहू देणं राहू देणं ते चालणार नाही.
बरं ठीक आहे बाबा, देऊन देजो तू, देऊन देजो, ठीक आहे. बरं द्या मग दादा पाच जोड्या.
हो काढा ना तुम्ही, काढून ठेवले काय?
हो काढतो ना मी, काढतो काढतो पाहतो.
अजून काही पाहिजे काय बाई बैलाचं सामान? फुगे आहे, चमके आहे, वारणीचा डबा आहे, ब्रश आहे, हा कवड्या आहे, घुंगरं आहे, हा व्यसनं आहे, सगळं सामान आहे म्हटलं बैलाचं माझ्या दुकानात. हा पाहिजे असेल तर घ्या, लावून देतो तुम्हाला बरोबर भावात.
नाही नाही बैलाचं सामान गिमान नाही पाहिजे आम्हाला, फक्त नंदी बैलच पाहिजे.
बरं बरं घ्या मग तुमच्या मतानं.
हो हो द्या मग. जमलं बाई, घेतले नंदी बैल. नंदी बैल भुललो होतो आपण चंद्रकला, तू नाही आठवण नाही काढली.
आता नंदी बैल हायच आहे, आता मी म्हणत जावाच्या वेळेस घेऊ बा, तर तेवढ्यात रुपानंच आठवण दिली तुले.
अं, बरं चाल ना मग आता, हा किराणा सामान अं, घेऊन घेऊ म्हटलं, थैले वैले आणि चिल्लर बी घेवायचं आहे ना.
हो चाललं तर मग.
बरं चाल चाल मग.
अमाय, राणीच्या बाबाचा फोन आला. हॅलो
हॅलो, हा रुपा कुठं आहे म्हटलं, झालाच नाही काय बाजार?
हो झाला ना बाजार गिजार झाला माया, नंदी बैलच घेत होते. अं, तुमचं झालं काय सामान सुमान घेऊन?
हो सामान सुमान घेऊन आलो ना मी, गाडी पाशीच आहे. तू इथं दिसलीच नाही मले, त्याच्यानं फोन लावला, गेली काय बा तू ऑटोनं म्हणून.
नाही हो, तुम्हीच तर म्हणत होते संगत जाऊ, तर त्याच्यानं मग मी इकडेच आहे बाजारात. शांता मावशी आहे आणि चंद्रकला मावशी आहे, तर त्याच्याच संग आहे मी इकडे.
हाव काय, तर मग थांबतो तू का जाऊ मग मी? हा त्याच्या संग येतं काय मग मावशी संग?
नाही नाही, तुमच्या संग येतो ना मी. झाला ना माया बाजार, थांबा आले मी दोन मिनिटात, जाऊ नका.
बरं बरं ये मग लवकर गाडीजवळ, मी वाट पाहतो.
हो आली आली, जाऊ नका, झाला माया बाजार, येऊनच राहिले मी.
हो ये ये. अजून काही घ्या लागते काय? हा काही घेवायचं असेल तर सांगून दे, इथं उभा आहो मी, घेऊन घेतो.
अं, पहा ना तुमच्या मतानं, आता मले काय विचारता, तुम्हाला काय काय लागते तर. हा मले जे जे लागते ते घेतलं मी, आता तुम्ही पहा तुमच्या मतानं.
अं, बरं ठीक आहे, ये मग.
हो ठीक आहे, ठेवतो फोन. अं, ठीक आहे मग मावशी, करा बाजार.
हं, बाजार काय झालाच आहे आमचा, आता फक्त काय ते किराणा सामानाची थैली गिली घेवायचे आणि चिल्लर करतो म्हटलं पैसे उद्या पाहिजे ना.
उद्या नाही हो शांताबाई, पोळ्याच्या दिवशी.
काय हो हो मी बी भुलून गेले पोळ्यासाठी.
अमाय हो गड्या, मले पाहिजे ना चिल्लर पैसे. हा आमची तर यायले सांगा लागन राणीच्या बाबाले. हा आता बाजारात आहे तर कुठेही भेटून जाते बाजाराच्या दिवशी.
नाही तर काय मग, जाय मग सुनीलले सांग अन करून घे हा तीन अक्षर रुपयाचं चिल्लर.
हो तेवढे पैसे पाहिजेच ना. हा लेकरं येते, हा बैलवाले येते, तर तेवढे पैसे तर पाहिजे. तेवढे पैसे कमी पडते म्हटलं, तीनशे रुपयात काय होते. हा तेही पैसे कमीच पडते.
हो कमी पडते, पण तेवढे घेऊन घे, जास्त पैसे असन तर जास्त चिल्लर ने.
हो पाहतो ना आता त्याच्याजवळ किती काय तर, माझ्याजवळ तर काहीच नाही उरले बा, शंभर रुपये आहे आता फक्त.
हो तर जाय, सुनील जवळ असन तर करून घे म्हणा चिल्लर.
जाय मग रुपा, वाट पाहते सुनील, नाही तर अजून फोन येईन त्याचा, कुठं आहे कुठं आहे.
हो मावशी जातो ना, या मग तुम्ही.
हो आम्ही बी आता निघतोच ना, ऑटोत येतोच आम्ही बी तुझ्याच मागं.
अं, बरं बरं या मग. थांबली असती बा, पण आता काय थांबू.
नाही नाही, कायले थांबतो हो तू? हा काही थांबू नको, जाय तू आता, घरची गाडी आहे ना. हा चालली जाय, येतो आम्ही आरामात येतो.
बरं या मग. काही नाराजी तर नाही आहे ना मी गाडीवर चालली तर?
नाही हो, याच्यात कायची नाराजगी? आता माझ्या घरची गाडी राहिली असती तर मी नाही गेली असती काय गाडीवर? हा आता तुझ्या घरची गाडी आहे तर तू चालली, तर याच्यात कायची नाराजगी? नाराजी गिराजी नाही आहे, जाय तू जाय.
बरं येतो मग.
हं, चाल मग चंद्रकला, आता आपणही जाऊ.
हो शांताबाई, जावाचं नाही तर काय मग, चाला लेकाले लवकर चाललो जाऊ.
हं, चला मग मित्रांनो, झाला बा आमचा पोळ्याचा बाजार, केली खरेदी. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी साडेसात वाजता आपला रोजचा टाईम. आणि मित्रांनो, आपण एक लाख सबस्क्रायबरच्या जवळपास आहोत, तर तुम्ही चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि एक लाख सबस्क्रायबर पूर्ण कंप्लीट करा. करा मग हा लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.